shriswamisamarth. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांचा दिवस चांगला जाऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. माझ्या बऱ्याच अशा ताई आहेत की ज्या स्वामींची मनापासून खूप भक्ती करतात. बऱ्याच जणांच्या मनातील इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, पण बऱ्याच आजही अशा ताई आहेत की त्यांच्या मनातल्या अजूनही इच्छा पूर्ण झाल्या नाहीत. मग त्यांना असं वाटतं की मी स्वामी सेवा करते, एवढी पारायणं केली, स्वामींचे उपवास केले, सगळं काही जो जे काही सांगेल त्याप्रमाणे सगळं केलं, तरीसुद्धा माझ्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही. स्वामी महाराज सगळ्यांना देत आहेत पण मलाच का देत नाहीत, असा आजही अनेक ताईंच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या संदर्भात मी काही तुम्हाला उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही म्हणजे बरंच एक आपली एखादी अशी गोष्ट असते की बऱ्याच वेळेला आपण ती स्वामी महाराजांना मागत असतो, पण नेमकी तीच गोष्ट आपली पूर्ण होत नसते. आता प्रत्येकीला प्रत्येकजण वेगवेगळं मागत असतं, सगळ्यांचं काही सारखं नसतं. आणि आपण ना जे कोणी सांगेल, जसं सांगेल तसं सगळं स्वामी महाराजांची पारायण पारायणं करतो, पण आपल्या मनातील काही इच्छा पूर्ण होत नाही आणि कुठेतरी आपण मनातून खूप उदास होत असतो, निगेटिव्ह होत असतो आणि मनातल्या मनात विचार करायला लागतो, जाऊ दे मला काही स्वामी महाराज देतच नाहीत, मी एवढे उपासना करते, एवढं स्वामी महाराजांच्याकडे साकडं घालते, तरी महाराज माझ्या नवसाला काही पावत नाहीत, मला काही यशच देत नाहीत, मी एवढे प्रयत्न करते पण कुठंच यश नाही. आणि कुठेतरी आपण असं खूप हतबल होतो आणि आपण निगेटिव्ह विचार करायला लागतो, स्वामी महाराजांच्यावर अविश्वास दाखवायला लागतो. हे बघा, असं अजिबात करायचं नाही. एकतर आपण स्वामी सेवेत आलोय, आपण स्वामी महाराजांचे सेवेकरी आहोत, त्यामुळे हा एक नियम तुम्ही लक्षात घ्या की प्रत्येक वेळी स्वामी महाराजांना मागतच राहायचं का? स्वामी महाराजांचं ब्रीदवाक्य काय आहे? अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणजे स्वामी महाराजांनी आपल्याला अशक्य वाटणाऱ्या अनेक गोष्टी शक्य करून दाखवलेत आणि आता जी तुम्हाला गोष्ट पाहिजे ती तुमच्यासाठी अशक्य आहे, पण स्वामी महाराज तुम्हाला ती शक्य करून दाखवणार आहेत. पण त्यासाठी तुम्हाला थोडासा संयम बाळगावा लागेल. आपलं कसं झालंय, आज पारायण केली, आज उपवास केला की लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला फळ पाहिजे. त्यासाठी तुम्हाला थोडासा संयमसुद्धा स्वतःवर ठेवला पाहिजे. यानंतर जेवढं पॉझिटिव्ह राहता येईल तेवढं पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. महाराजांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आत्तापर्यंत तुम्हाला जे काही त्यांनी दिलं, आत्तापर्यंत तुम्हाला त्यांनी ज्या काही संकटातून बाहेर काढलं, ज्या काही प्रॉब्लेम्समधनं बाहेर काढलं, तुमच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या काही अडचणी सोडवल्या, त्याबद्दल तुम्ही त्यांना कधी त्यांचे आभार मानलेत का हो? नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही फक्त महाराज मला हे द्या आणि महाराज मला ते द्या, आणि परत मग म्हणा म्हणत राहायचं की नाही महाराज काही माझ्या इच्छा पूर्ण करत नाहीत. हे बघा, जोपर्यंत तुम्ही ना समाधानी राहत नाही ना तोपर्यंत महाराज तुमची कोणतीच इच्छा पूर्ण करणार नाहीत. कारण शेवटी ते सुद्धा स्वामी महाराज आहेत, ते तुम्हाला देत राहिलेत, तुम्ही घेत राहिलाय, पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तुम्ही स्वतःहून स्वामी महाराजांना म्हटलं पाहिजे, ठीक आहे, हे बघा, तुम्ही वारंवार तुमच्या इच्छा महाराजांना सांगितल्या की ते पूर्ण करतील असं नाही. स्वामी महाराजांना तुमच्या मनात काय चाललंय, तुमची कोणती इच्छा आहे हे सगळं त्यांना माहिती आहे. तुम्ही सारखं सांगायची गरज नाही. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे त्यांचं नाव घ्या, चांगलं काम करा आणि त्यांनी जे काही दिले ना त्यात समाधानी राहायला शिका. महाराज आपोआप तुमच्याजवळ येणार आणि तुमच्या अशक्य असणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवणार. आज बऱ्याच ताईंना दादांना असे अनुभव आलेत की त्यांच्या आयुष्यात या गोष्टी घडणार पण नव्हत्या, त्या स्वामी महाराजांनी घडवून दाखवल्या. ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या शक्य करून दाखवल्या. मग आपल्याला का बरं दाखवणार नाहीत? महाराजांनी कुणालाच कधीच नाराज केलं नाही, मग आपल्याला कसे बरे नाराज करतील? फक्त आपली योग्य वेळ यायला पाहिजे. तुम्ही सांगा, आपण जर लगेच मागितलं आणि महाराजांनी जर लगेच आपल्याला दिलं तर आपण कधीच महाराजांची प्रामाणिकपणे सेवा करणार नाही, कारण आपल्यात अहमपणा असणार, स्वार्थीपणा असणार. म्हणून तर स्वामी महाराजांना ते जे काही देणार आहेत ना त्याची किंमत तुम्हाला कळावी म्हणून ते उशिरा देत आहेत. ज्यावेळेला तुम्हाला एखादी गोष्ट, आता ठीक आहे तुम्हाला नोकरी पाहिजे, तुम्ही नोकरीसाठी स्वामी महाराजांची पारायणं करताय, तुम्ही स्वतःला असं सांगा ना, काही नाही मला खूप छान नोकरी मिळाल्या आणि ती स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने मिळाल्या. भले तुम्हाला नोकरी नसू द्या, पण तुम्ही स्वतःला असं सांगत राहावा. ठीक आहे, आता हे तसं पाहिलं तर खोटंच आहे, कारण आपल्याला नोकरी मिळाली नाही तरी आपण खोटं कसं बोलायचं, पण बोलायचं आपण वारंवार हे खोटं का बोलायचं, त्यामुळे ना आपल्या आजूबाजूचं वातावरण पॉझिटिव्ह होत असतं. आपण स्वतःला असं विश्वास द्यायचा की स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने मला खूप छान असा जॉब मिळालेला आहे आणि त्यांच्यामुळं मला खूप चांगला पगार मिळणारा मिळ मिळतोय आणि माझ्या आयुष्यात खूप चांगलं होणार आहे. हे स्वतःला तुम्ही वारंवार सांगत राहायचं आणि स्वामी महाराजांची प्रामाणिकपणे सेवा करत राहायचं. आपोआप तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळणार. तुम्ही समाधान मानायला शिका. जोपर्यंत तुम्ही समाधान मानत नाही ना तोपर्यंत तुम्हाला काहीच मिळणार नाही. काय होतंय, प्रत्येक वेळी आपण ना महाराजांनी आपल्याला थोडंसं मनासारखं नाही दिलं तर लगेच आपण महाराजांच्यावर अविश्वास दाखवतोय. जे काही दिले त्याचं समाधानसुद्धा मानत नाही. सारखं आपलं महाराजांना मला हेच दिलं नाही, मला तेच दिलं नाही. आपल्याला घरातल्या माणसाला जर आपण सारखं म्हटलो की तू मला हे देत नाही, तू मला ते देत नाही, तरी तो समोरचा माणूस आपल्याला वैतागतो. आणि हे तर स्वामी महाराज आहेत, मग ते का वैतागणार नाहीत? याच्यासाठीच मला सगळ्या ताईंना आणि दादांना सांगायचं आहे, तुम्ही जर मनापासून स्वामी महाराजांची सेवा करत असाल, एखादी गोष्ट तुम्हाला तुमच्या आयुष्यातील पाहिजे म्हणून पारायण करत असाल ना, तर तुम्ही अजिबात हार मानू नका आणि स्वामी महाराजांच्यावर अविश्वास दाखवू नका. तुम्ही ना स्वतःच्या मनावर थोडासा संयम ठेवा, स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा, स्वतःला एवढं मोटिवेट करा ना, असं सांगत राहा की नाही, स्वामी महाराज माझ्यासोबत आहेत, स्वामी महाराजांनी माझा हात धरलेला आहे, त्यामुळे स्वामी महाराज कधीच मला माझ्या पदरात अपयश ठेवणार नाहीत. मी आत्तापर्यंत स्वामी महाराजांनी जे काही दिले ना त्यात मी खूप समाधानी आहे आणि इथून पुढे सुद्धा स्वामी महाराज माझं चांगलंच करणार आहेत आणि मला चांगलंच देणार आहेत. फक्त थोडा मी संयम ठेवणार आहे. तुम्ही जेवढं होता होईल ना तेवढं मनाला समजून सांगत राहा. बघा, एक ना एक दिवस तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणारच आहे. कारण स्वामी महाराजांचं एकदा जरी नाव घेतलं ना तरी त्याचं फळ स्वामी महाराज देतात. आणि तुम्ही तर एवढी पारायणं करताय, उपासना करताय, मग का बरं तुम्हाला देणार नाहीत? फक्त ना तुम्ही तुमच्या मनाला डिमोटिवेट करू नका. स्वामी महाराजांच्यावर कधीच अविश्वास दाखवू नका. त्यांनी आत्तापर्यंत जे काही दिले ना त्यात खूप समाधानी राहायला शिका. स्वामी महाराजांना तुम्ही वारंवार सांगा की महाराज, तुम्ही जे काही दिले ना त्यात मी खूप म्हणजे खूप समाधानी आहे, मला काही नको, एवढं म्हणून तरी बघा. महाराज तुम्हाला न काही सांगता, तुम्ही न काही मागताना तुम्हाला सगळं काही देणार आहेत. फक्त तुम्हाला थोडासा संयम ठेवायचा आहे आणि पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत आणि स्वामी महाराजांनी आत्तापर्यंत जे काही दिले त्यासाठी स्वामी महाराजांचे आभार मानायचे आहेत. एवढं करा, आयुष्यात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. कारण स्वामी महाराज आज असे बरेच अनुभव आहेत की ज्या भक्तांना माहिती पण नव्हतं माझ्या आयुष्यात एवढ्याच चांगल्या गोष्टी घडत आहेत म्हणून. काही भक्तांचा तर असा अनुभव आहे की त्यांनी कधी इमॅजिन पण केलं नव्हतं असं महाराजांनी त्यांच्या पदरात टाकलेलं आहे. मग आपण तर एवढी सेवा करतोय, मग आपल्या पदरात का बरं टाकणार नाहीत महाराज? महाराज आपली थोडीशी परीक्षा घेत आहेत आणि त्या परीक्षेला आपण उतरणार आहे. कारण त्यांचं ना प्रत्येक भक्तावर लक्ष असतं आणि ते ना असं बघत असतात की कोणता भक्ताचा माझा विश्वास आहे, कोणत्या भक्ताचा अविश्वास आहे. तुम्ही फक्त एकदा नाव घ्या आणि चांगलं काम करत राहावा. कधीच स्वामी महाराज त्यांच्या चरणापासून तुम्हाला लांब करणार नाहीत. ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगायची होती. काही चुकलं असेल तर तुमची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.